चोऱ्या चपाट्या होत होत्या आणि मुक्ताईनगर शहरामध्ये रात्री दिवसा ढवळ्या बऱ्याचशा काही दोन तीन ठिकाणी घरफोडी झाली. इव्हिन आपले केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या पेट्रोल पंपावरती सुद्धा दरोडा सुद्धा पडलेला आहे. आणि त्याच दिवशी मुक्ताईनगरला दरोडा, खरकी फाट्याजवळ पंपावर दरोडा, वरणगावला दरोडा, असे तीन दरोडे पडले आणि दरोडेखोर दरोडा पाडून यशस्वी होऊन पळून गेले. आणि मित्र हो, आपल्याकडे पोलीस यंत्रणा ही कर्मचारी जरा कमतरता आहे आहे त्याच्यावर भागवत आहे. आणि नव्याने बदलून आलेले पी आय आदरणीय आशिष अडसूळ साहेब यांनी पूर्ण पोलीस बंदोबस्त वगैरे लावलेला होताच आणि रात्री देखील पोलिसांच्या गाड्या फिरतात पेट्रोलिंगला, मोटरसायकलने सुद्धा पोलीस फिरतात. आणि आपली नागरिकांची काही जबाबदारी आहे की आपण आपल्या स्वतःच्या घराची, आपल्या मुलाबाळांची, सर्वांची आपण काळजी घेतली पाहिजे. म्हणून आपण सुद्धा गोदावरी नगरमध्ये शिवकॉलनीमध्ये पोलिसांच्या सूचनेवरून काही नागरिकही गस्त घालत होते आणि रात्री देखील फिरतात. आणि त्याच अनुषंगाने गावातही चर्चा होती की चोऱ्या होत आहे, दरोडा पडत आहे, पोलीस काय करतायत. आता पोलीस त्यांची ड्युटी करतायत, त्यांच्या मागे काम नसतं तरी देखील ते पेट्रोलिंग करत होते. आणि जर पोलिसांचं काही असं दिसलं तर लगेच सारे लोक बोलायला तयार होतात, परंतु तेच आरोपी अवघ्या चार पाच दिवसात पोलिसांनी पकडून आणलेले आहेत आणि घरफोडीचेही आरोपी निष्पन्न झालेले आहेत, तीन आरोपी हे अटक केलेले आहेत. आणि दरोड्यातील पेट्रोल पंप लुटीचा जो प्रकार घडला तर त्याच्यातील देखील पाच सहा लोक आरोपी केलेले आहेत. त्याच्यात एक अज्ञान आहे, त्याला बाल सुधारगृहात टाकलेला आहे आणि पाच आरोपी हे अटकेत आहेत. अशी चांगली कामगिरी मुक्ताईनगर पोलिसांच्या पथकाने केलेली आहे. आणि जळगाव एलसीबीचं जे पथक होतं त्या पथकाचाही त्यात सहभाग आहे आणि त्यांनी हे आरोपी पकडलेले आहेत. तर मला हे म्हणायचं आहे की या पोलिसांनी जर काही लवकर भूमिका घेतली नाही तर सर्व लोक ओरडतं की पोलीस काय करताय, जनतेच्या सुरक्षेसाठी पोलीस आहेत असं आपण लागलीच म्हणतो. परंतु आता पोलिसांनी चौथ्या पाचव्या दिवशी आरोपी पकडलेले आहेत तर ते त्यांचंही कौतुक करावं तेवढं कमी आहे, त्यांचं कौतुक केलंच पाहिजे. म्हणून टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी मुक्ताईनगर पोलीस स्टेशनचे पी आय आदरणीय अडसूळ साहेब आणि त्या त्यांचे प्रतिनिधी म्हणून त्यांचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी पी एस आय चाटे साहेब, राजेंद्रजी चाटे आहेत आणि पथकातले काही पोलीस कर्मचारी आहेत, एल पी सी सुद्धा या ठिकाणी हजर आहेत, लेडीज पोलीस. तर आपल्या मुक्ताईनगर तालुक्याची प्रारंभिक आंतर आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना नवी दिल्लीशी संलग्न असलेली या तालुक्यामध्ये ऍक्टिव्ह आहे. आणि सर या ठिकाणी माझे मानवाधिकार संघटनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. सचिव आमचे हकीमजी चौधरी आहेत, आमचे संघटक राजेंद्र वानखडेजी आहेत, आमचे समाधान पाटील सर आहेत संघटक, आमचे बी डी गवई कार्याध्यक्ष आहेत, आमचे हेड संपर्क अधिकारी रामदास सुतार आहेत, आमचे तालुका अध्यक्ष भास्कर जंजाळकर आहेत, रवींद्र शिरतुरे आहेत, आमचे चेतन पाटील आहेत, आमचे सुपलू गोदोळे आहे, सर्व पदाधिकारी या ठिकाणी हजर आहेत. आणि दुपारीच माझं पी आय साहेबांशी बोलणं झालं, म्हणलं साहेब तुमचा आम्ही सत्कार ठेवणार आहे, परंतु एस पी साहेबांचे आदेश तातडीचे झाल्यामुळे पी आय साहेब हे जळगावला रवाना झालेले आहेत. त्यांच्याशी फोनवर माझं बोलणं झालेलं आहे आणि त्यांचे प्रतिनिधी म्हणून आज पोलीस स्टेशनला त्यांचा स्टॉप आहे. तर त्या आपण मानव अधिकार संघटनेच्या वतीने सर्व मिळून पी एस आय चाटे साहेब यांच्या या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करणार आहोत. सर्वांनी असं.
फोटो काढतो.